सर्वप्रथम सर्व पत्रकारांचं स्वागत करतो, सगळ्यांचे आभार मानतो. आपण सर्व आमच्या निमंत्रणाला मानून आपण सर्व इथे आलात. राज्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारल्याच्या नंतर छत्रपती संभाजीनगर येथे माझा आज पहिलाच दौरा होता.
भैया, थोडं इकडे कर ना.
या दौऱ्यामध्ये जालना येथे होत असलेल्या महसुली विभागाच्या ज्या क्रीडा स्पर्धा चालू आहेत त्या त्याला उपस्थिती सकाळीच मी लावली होती. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये पोलीस प्रशासनाच्या संबंधित आढावा बैठक काही वेळापूर्वीच मी घेतली आणि आता जे विभाग माझ्याकडे आहेत, जी खाती माझ्याकडे आहेत, त्या खात्यासंदर्भात छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि त्या विभागामधील काही जिल्ह्यांच्या काही ठराविक पदाधिकाऱ्यांसोबत अधिकाऱ्यांसोबत माझी आज आढावा बैठक आता ह्या पत्रकार परिषदेनंतर होणार आहे. एकंदरीत ह्या आढावा बैठकांमध्ये विशेषतः पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये जी आढावा बैठक झाली त्यामध्ये शहरामध्ये होणारी जे जे काही गुन्हे घडत आहेत, शहरामध्ये जे काही कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होत आहेत त्याला कंट्रोल करण्यासाठी, त्याच्यावरती योग्य ती कारवाई करण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या ज्या यंत्रणा आहेत त्या सुरळीतपणे काम करतायत की नाही याचा एकंदरीत आढावा घेण्यात आला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्रत्येक विभागाला शंभर दिवसाचा एक प्लॅन तयार करून दिलेला आहे आणि त्याच्यावरती त्याची एक आढावा बैठक घेण्यात आली. त्याच्यामध्ये जे काही ज्या काही अपेक्षा मुख्यमंत्री महोदयांना पोलीस प्रशासनाकडनं आहे त्याच्या बाबतीमध्ये सविस्तर आढावा घेण्यात आला आणि त्याची अंमलबजावणी कशी चालली आहे त्याच्या बाबतीमध्ये आढावा घेण्यात आला. काही गुन्हेगारींच्या बाबतीमध्ये नक्कीच लक्ष देणं अधिक गरजेचं आहे. चोरींचे प्रकार, घरफोडींचे प्रकार हे शहरामध्ये अधिक होताना दिसत आहेत आणि गुन्ह्यांवरती गुन्हेगारांवरती कारवाया ह्या कमी प्रमाणामध्ये आहेत. त्याच्यावरती मी जास्त लक्ष केंद्रित करण्यासाठी केंद्रित करण्याच्या सूचना ह्या मी पोलीस प्रशासनाला आज दिलेल्या आहेत. दुसरं, एक एकीकडे हा प्रश्न असताना दुसरीकडे काही चांगल्या कारवाई देखील होत आहेत. मागील सहा महिन्यापूर्वी आपले पोलीस आयुक्त पवारजी यांनी विशेष म्हणून नार्कोटिक सेलची त्यांनी स्थापना केली आहे आणि त्याचा एक चांगला परिणाम मागच्या सहा महिन्यामध्ये जवळपास एकशे चौतीस गुन्हे त्यांनी दाखल केलेले आहेत आणि चाळीस लाखापेक्षा जास्त मुद्देमाल त्यांनी मागच्या सहा महिन्यामध्ये त्यांनी तिथे जमा केलेला आहे. जवळपास त्याच्यामध्ये दोनशेपेक्षाही जास्त लोक त्यांनी अटक केलेली आहेत. एक चांगली कारवाई ड्रग्सच्या बाबतीमध्ये जी माननीय मुख्यमंत्री महोदयांना अपेक्षित आहे ती आज मला इथे होताना दिसते. एक चांगलं काम इथे होत आहे. तशा कारवाया अजून जास्त मोठ्या प्रमाणात झाल्या पाहिजेत, ह्या अजून अशाच चालू राहिल्या पाहिजेत, ह्या बंद होता कामा नये ह्याच्या देखील सूचना मी पोलीस आयुक्तांना दिलेल्या आहेत. आपल्या सर्वांना कल्पना आहे की थोडा हिंदू आणि मुस्लिम अशा एक च्या बाबतीमध्ये सेन्सिटिव्ह शहर म्हणून किंवा जिल्हा म्हणून छत्रपती संभाजीनगरकडे पाहिलं जातं. ह्याच्यावरती दोन्ही समाजाकडनं तरुण तिथे नेहमीच पुढे येताना दिसतो आणि ह्या तरुणांना काही एकत्र करून दोन्ही समाजामध्ये सलोखा राहिला पाहिजे ह्यासाठी काही कार्यक्रम घेतले पाहिजेत अशा सूचना मी केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पोलीस प्रशासनाने पुढाकार घेतला पाहिजे. काही अशा ॲक्टिव्हिटीज जेणेकरून दोन्ही समाजामधला समाजामधलं जे अंतर आहे ते अंतर कमी होईल ह्यासाठी प्रयत्न झाले पाहिजे अशा सूचना मी आज पोलीस प्रशासनाला दिलेल्या आहेत. ड्रग्सच्या बाबतीमध्ये देखील शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये विद्यार्थी आज ड्रग्सच्या आहारी गेले दिसत आहेत आणि त्याच्यावरती जर का आपल्याला कंट्रोल करायचं असेल तर शाळांमध्ये पोलीस प्रशासन असेल, शिक्षक असतील, विद्यार्थी आणि पालक अशा चारही घटकांना एकत्र घेऊन तिथे काही उपक्रम राबवले पाहिजेत अशा देखील सूचना ह्या मी
हद्दवाढीचे असतील, पोलीस स्टेशन मंजुरीचे असतील, तर आपल्या म- मंत्रालयाकडून
त्याची मी आज प्रत घेतली आहे. शासन स्तरावरती जे काही छत्रपती संभाजीनगरमधील जे काही प्रकल्प जे काही अडकून आहेत किंवा ज्याला परवानगीची वाट वगैरे बघत आहेत त्याची सगळी मी आज प्रत मी आज घेतलेली आहेत आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे हे सगळं माझी ब्रीफिंग माझ्या दर भेटीनंतर होतच असते. तर त्यांना विनंती करून जे काही हद्दवाढीचे प्रस्ताव आहेत, नवीन पोलीस स्टेशनचे प्रस्ताव आहेत ते आम्ही लवकरच मंजूर करून घेऊ.
जिल्हा परिषद नूतन इमारतीसाठी राज्य शासनाने निधीसाठी हात आखडता घेतला आहे, त्याच्यामुळं इमारत लांबच चालली.
आता माझा आढावा होईल त्यावेळेला माझी ती बाब लक्षात येईल. अजूनपर्यंत माझा आढावा न झाल्यामुळे मला ती माहिती नाही आहे, परंतु निधीच्या वेळी
ही नवीन
हिंदू मुस्लिम सलोखा.
कुठलं काम थांबलं असेल तर आम्ही नक्कीच ते निधी पुरवण्याचं काम करू.
नवीन वाळू धोरण कधीपासून अंमलात येईल? नवीन वाळू धोरण
मला वाटतं आता पब्लिक डोमेनवरती ते आपण घातलेलं आहे, त्याच्या हरकती आणि सजेशन ऑब्जेक्शन्स आल्याच्या नंतर लवकरच त्याला मान्यता घेऊन ते आम्ही आणू.
तरी येत्या आर्थिक वर्षामध्ये एक एप्रिलपासून गृहीत धरायचं?
हो, साधारणतः त्याच दरम्यान येईल.
हे हिंदू मुस्लिम सलोख्याच्या बाबतीत तुम्ही बोललात, पण एकीकडे शिंदे सेना, शिवसेना, भाजप हे एकमेकांच्या कट्टरतावादाची स्पर्धा यांच्या सगळ्यात लागलेली आहे. असं सगळं सुरू असताना हिंदू मुस्लिम सलोखा कसा राहील?
कट्टर स्पर्धा मी असं म्हणणार नाही आणि शिवसेना एकच आहे, शिंदे सेना ही नाही, शिवसेना आहे. शिवसेनेच्या बघा शेवटी आज अब्दुल सत्तार सारखे व्यक्ती देखील आज शिवसेनेमध्ये आज आमदार आहेत, ते ह्याच महायुतीमध्ये ते मंत्री देखील होते. त्यामुळे शिवसेना ही मुसलमानांच्या विरोधामध्ये कधीच नव्हती. जे देशद्रोही आहेत त्या बाबतीमध्ये वंदनीय बाळासाहेबांनी नेहमी वक्तव्य केली होती आणि तिथे कुठल्याही पद्धतीचं टॉलरन्स आमच्याकडनं होत नाही आणि कधी कॉम्प्रोमाइज देखील होणार नाही. तर मला वाटतं ह्या दोन्ही गोष्टींना जोडणं हे चुकीचं राहील. स्पर्धा असल्याचं कारण नाही, फक्त माझा म्हणण्याचा उद्देश फक्त एवढा होता की ह्याच्यामध्ये तरुण जो भरकटला जातोय, ह्याच्यामध्ये जे अर्बन नक्सलाइट जे आहेत, जो एक चिंतेची जे जी एक चिंतेची बाब आज भारत देशाला निर्माण झालेली आहे की अर्बन नक्सलाइट्समुळे हे जे काही प्रश्न तयार होतात किंवा तरुण ह्याच्या मागे जो भरकटला जातोय त्याला मार्गावरती आणण्यासाठी हा सलोखा अतिशय महत्त्वाचा आहे.
आता पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली पाहिजे.
म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी मावळंगीचा सूर आहे का? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्यासाठी हा मावळंगीचा सूर आहे का सलोख्याचा?
नाही, गृहराज्यमंत्री म्हणून एक प्रामाणिक प्रयत्न आहे.